तर आपण बघतोय भाजपमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. अनेक कार्यकर्ते पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. रवींद्र चव्हाण, गिरीश महाजन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा हा भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे. भाजप तर नाशिकमधील हे पदाधिकारी जे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी यांचा आता भाजपमध्ये हा प्रवेश सुरू आहे. Nashik मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे, कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजर यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्यानंतर Nashik मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठं खिंडार पडताना दिसतंय.
नमस्कार. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आज मला सांगायला आनंद होतो की Nashik महानगरामधील सचिन मराठे, प्रशांत दिवे, डॉक्टर सीमाताई ताजणे, गणेश गीते, कमलेश बोडके आणि तन्नू ताजणे ही सर्व नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर ही सर्व मंडळी गेल्या अनेक दिवसापासून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एक राष्ट्रीय विचार आणि हिंदुत्व या दोन्ही गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सातत्याने Nashik शहरातील असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर संपर्कात होते. गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि यांना सर्वांना आश्वासित करतो, ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही आणि तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून Nashik असेल किंवा महाराष्ट्राच्या येणाऱ्या विकासात्मक अशा सर्व विषयामध्ये आपण सर्वजण साक्षीदार होऊया, एवढीच आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भारत माता की.
तर Nashik मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गणेश गीते यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. रवींद्र चव्हाण आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय. त्यामुळे Nashik मध्ये उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय. तर आपण बघतोय काही दिवसांपूर्वीच सुधाकर बडगुजर यांनी देखील प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर Nashik मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठी गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सध्या भाजपमध्ये प्रवेश करतायत.
काय ना इथे खाली उभे राहिले की सगळेजण येतील. या सगळेजण.
तर Nashik मध्ये मविआला हा मोठा धक्का मानला जातोय, कारण अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी गणेश गीते, सचिन मराठे यांच्यासह त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि याच भाजप प्रवेशामुळे ठाकरेंसह संपूर्ण मविआलाच हा मोठा धक्का मानला जातोय.
हा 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 सांग ना. अरे येणार कुठे आवाज? आवाज येईल का?
तर गेल्या काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. Nashik मधील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. सुरुवात सुधाकर बडगुजर यांच्यापासून झालेली होती आणि त्यानंतर अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज देखील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपमध्ये आलेत. रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे आणि सोबतच गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये भाजप कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश पार पडलाय.